ह्याच्यात काय काय बोलायचं, तुम्हीच काय मानायचं ते माना.
तुम्ही या ठिकाणी आला, सर्व परिस्थिती जाणून घेतली, तुम्हाला काय प्रथमदर्शनी या ठिकाणी समजलं आणि तुम्ही काय यावरती काय?
तुम्ही मीडियाने त्याला किती मोठा गुंड केला, किती मोठा पैशावाला केला. आता त्याचं बघा, 100 वर्षापासून ते इथं राहत होते, त्याचं घर पाडलं गेलंय. आणि मला वाटतं वन विभागाने नोटीस न देता हे घरं पाडलेले आहेत. तर हे असं कोणत्या नियमाने त्यांनी केलंय, तर त्याचे उत्तर आम्हाला मिळाले तर बरोबर.
अण्णा, तुम्ही म्हणतायत मीडियाने त्यांना गुंड केलंय, मात्र त्या ठिकाणी ते गुंड नाहीत असं वाटतंय का तुम्हाला?
नाही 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 नाही, एवढा मोठा नाही ना तो, जेवढा मोठा करून दाखवला बरं का. आता त्याची परिस्थिती काय झाली इथं बघा ना, त्याला आता राहायला घरही नाही, काहीच नाही. बरं, जे चुकलं होतं त्याला त्या पद्धतीचं सजा मिळाली पाहिजे. त्याच्यावरती 307 झालेला आहे, तो अटक झालेला आहे, ते सगळं काही सापडलेलं नसताना माझं काय म्हणणं आहे, नोटीस देऊन सीज करायला हरकत नाही, ते घर बंद करायला पाहिजे होतं. यांना हाकलून लावायचं, हे इथं तुम्ही राहू नका, अमुक नका. पण जे 60 वर्षापासून, मागील 60 वर्षापासून तर वन हक्क पट्टा काय जो कायदा आहे त्याला लागू होत असताना त्याचं घर तुम्ही फक्त ते अडाणी आहे, तुमच्याकडे अर्ज केला नाही म्हणून त्याचं घर पाडून टाकता म्हणल्यावर हे कोणत्या नियमात बसतं?
म्हणजे जिल्ह्यात दोन कायदे होतात असं वाटतं, चालतंय असं वाटतं. एकीकडे दोन प्रकरणं घडत आहेत, एकीकडे काय एका दुसरं वाल्मिक कराड असेल त्याच्या कुठल्याही संपत्ती सीज केली जाते, दुसरीकडे पाडलं जात आहे.
नाही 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 नाही, मी ते आणि हे एकत्र करणार नाही. त्यांची सीज करण्याचा संबंध येत नाही, कारण ते वाल्मिक कराड अटक आहे. ह्या प्रकरणामध्ये हा जो सतीश भोसले उर्फ खोक्या आहे याच्यावरती ऑलरेडी गुन्हा दाखल झाला होता. पोलिसांनी ते जे व्हिडिओ पाहिला, व्हिडिओ पाहून तिकडचं बुलढाणा जिल्ह्यातला जो कोणी तक्रारदार होता त्याची तक्रार घेतली होती. इथं ढाकणे आणि हे एकमेकाच्या जवळच राहणारे लोक आहे, तर एकमेकाचं आता मी त्या ढाकणे कुटुंबियाकडे बी जाणार आहे इथून झाल्याच्या. पण हे 307चं मॅटर होतं, याचं घर पाडण्याचं कारण काय?
कोणाच्या तरी प्रेशरमध्ये वन विभागाने कारवाई केली.
300 आम्ही कोणाच्या प्रेशरमध्ये केलंय तेच आता आम्ही बघतो ना, कोणाच्या प्रेशरमध्ये
नवीन नवीन व्हिडिओ समोर जुने व्हिडिओ काढले जात आहेत.
जाणीवपूर्वक
जिल्ह्यातले जुने व्हिडिओ समोर येतात.
नाही नाही, जिल्ह्यातले भरपूर जुने असे कोणाचे व्हिडिओ काढायचे, कोणाच्या बदनाम्या करायच्या, कुणाला काय म्हणायचं, अशा पद्धतीचं कारवाई या ठिकाणी चालू आहे.
संतोष देशमुख हत्या प्रकरणाचा काही तीव्रता कमी करण्यासाठी असं केलं जातं असं वाटतं.
100% डायव्हर्सिफिकेशन संतोष देशमुख आणि ठीक आहे ना,
दादा
बरं, बोलू द्या ना, बोलू द्या ना, थांबा ना, पूर्ण होऊ द्या त्यांचा.
दादा खिंडकर चुकलेला असेल, चुकला तर दादा खिंडकर स्वतः जाऊन पोलीसला सरेंडर झाला ना, त्याला नसलेला गुन्हा त्याच्यावरती टाकलाय, तरी सुद्धा तो स्वतः तिथं सरेंडर झाला पोलीसला जाऊन.
हो.
चुकलं का दादा खिंडकरचं? 31/12चं एक प्रकरण आहे, पुढचं प्रकरण 22/1चं दाखव. आणि फिर्यादी काय म्हणतोय, मी जिथं फिर्याद दिली त्या दिवशी 22/1/2024 ह्या कालावधी, पहिलं 31/12/2023चं प्रकरण आहे आणि नंतर 22/1/2000 कोणत्या दवाखान्यात तुमच्यावर ट्रीटमेंट केली, तर म्हणतो दवाखानाच आठवत नाही, तरीसुद्धा 307 त्याच्यावरती दाखल करण्यात आलं.
अण्णा, वन विभागाचे लोक आहेत ना, हे जवळपास गेली 10 ते 15 वर्षापासून यांनी तालुका टाकला गेलाय. इतकी बेसुमार वृक्षतोड, या संदर्भात काही कारवाई केली जात नाही. याबद्दल काय म्हणता तुम्ही?
इथं 0 टक्क्यावरती मला वाटतं शिरूर तालुक्यात वृक्ष लागवड किंवा वृक्ष 0 टक्क्यावर आलंय. जेवढा बी पैसा वन खात्याचे लोक इथं खर्च करतायत त्याचं एक 0% सुद्धा काम बाहेर दिसत नाही. आणि आपलं हे लपवायसाठी हे असले काहीतरी कृत्य करायचा धंदा वन विभागाच्या लोकांनी केला.
या प्रकरणाची चौकशी व्हावी, दोषी वन अधिकाऱ्यांवरती कारवाई व्हावी का?
100% मी फॉरेस्ट कॉन्झर्वेशन ऍक्ट 1983 प्रमाणे हे कोणत्या कायद्याने केलं, 83च्या कायद्याने केलं तर 83ला सुद्धा अमेंडमेंट आलेली, त्या अमेंडमेंटचा यांनी विचार का केला नाही याचं घर पाडण्यापूर्वी?
विभागाने जी लवकर कारवाई केली ह्याच्यावर तुम्ही आवाज उचलणार का?
कारण हे जे अतिक्रमण आहे, जे जे घर आहे ते 60 वर्षापूर्वीचं आहे.